सन्माननीय उपमुख्यमंत्री या महाराष्ट्रावर जे पावसाचं संकट कोसळलं जी ढगफुटी या महाराष्ट्रावर झाली मराठवाड्यात विशेषतः झाली सिल्लोड असेल भोकरदार असेल फुलंब्री असेल पैठण असेल हे तालुके या ठिकाणी होरपळून या पावसामध्ये निघाले आज तहसील कार्यालय सिल्लोड समोर आमच्या सतरा मागण्या घेऊन आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत त्यापैकी ढगफुटी झाल्यामुळे दुष्काळ जाहीर करून एकरी पन्नास हजार रुपये सरसकट मदत द्यावी ही आमची पहिली मागणी आहे दुसरी मागणी ज्या शेतकऱ्यांच्या शेतातील माती वाहून गेली आहे त्यांना एकरी एक, एक लाख रुपये मदत जाहीर करावी तिसरी मागणी जनावरे गाय बैल महेश रेडा घोडा पुरात वाहून गेलेल्या प्रत्येक जनावराला पन्नास हजाराची मदत त्यांच्या मालकाला या ठिकाणी देण्यात यावी रब्बी हंगामासाठी बी बियाणे खत मोफत उपलब्ध करून देण्यात यावे शेतकऱ्याचे घरगुती वीज बिल एक वर्षाकरता माफ करण्यात यावे शेतकऱ्याच्या मुलाचे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचे शुल्क माफ करण्यात यावे शेळी मेंढी पुरात वाहून गेल्यास प्रत्येकी दहा हजार रुपये मदत देण्यात यावी पीक विमा फक्त एक रुपयामध्ये जे तुम्ही आश्वासन दिला होता निवडणुकीमध्ये ती योजना पुन्हा पूर्वरत करण्यात यावी जे की तुम्ही कॅन्सल आता केलेली आहे पुराचे पाणी घरात गेलेल्या प्रत्येक कुटुंबास प्रत्येकी एक लाख रुपये मदत देण्यात यावी वीज पडून किंवा पुरामुळे मृत्यू झालेल्या कुटुंबियांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना दहा दे लाख रुपयाची मदत या ठिकाणी देण्यात यावी शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यास त्याला चार लाखाची तुटपुंजी मदत या ठिकाणी आपण देतो त्याला देखील दहा लाखाची मदत या ठिकाणी देण्यात यावी आणि सरसगट कर्जमाफी करण्यात यावी सरसगट याच्यामध्ये कुठलंही धोरण बघता कामा नये दोन हेक्टर पर्यंत सरसगट सर्वांची कर्जमाफी करण्यात यावी विशेषतः पुन्हा एकदा सांगतो आता सरसगट एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी ज्या शेतकऱ्याची माती वाहून गेले पिके वाहून गेले त्यांना एकरी एक लाख रुपये माती सगट जर का वावर उघडून गेला असेल तर ती मदत देण्यात यावी त्यासाठी या तहसील कार्यालयासमोर समोर आम्ही उपोषणाला आहे या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना माझं निवेदन आहे जातीच्या झेंड्याखाली पक्षाच्या झेंड्याखाली आपण एकत्र आलो आता मातीसाठी शेतकरी बापासाठी या ठिकाणी या ठिकाणी आपण एकत्र येणं गरजेचं आहे आज या महाराष्ट्रातला शेतकरी आसमानी संकटामध्ये अडकला असताना दुसरीकडे मुख्यमंत्री साहेब स्वतःला झोपण्यासाठी वीस वीस एकवीस एकवीस लाखाचे बेड तयार करतायत आणि शेतकऱ्याला हेटरी तीन हजार रुपये तुटपुंजी मदत या ठिकाणी देत आहे शेतकऱ्याला हेक्टरी आठ हजार रुपये तुटपुंजी मदत या ठिकाणी देत आहे एनडीआरएफ आणि एस चे जे काही कायदे आहे या कायद्याला दोन हजार तेवीस मध्ये सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आपण बढोतरी देऊन एक्स्ट्रा मदत या ठिकाणी शेतकऱ्याला केली होती त्याच पद्धतीने आता हे आसमानी संकट जवळजवळ पंधरा वर्षानंतर आले आणि आता शेतकऱ्यांना तुमची गरज आहे शेतकरी तुमच्याकडे मोठ्या आशेनं बघतोय शेतकरी मायबाप या ठिकाणी आश्रू या शेतकरी मायबापाचे काळजाला फुटलेले त्यांचे जनावर गेले उभे पिके या ठिकाणी वाहून गेले आणि अशा वेळी सरकार जर का पैसे नाही म्हणत असेल आर्थिक धोरण नाही म्हणत असेल तर मग युपी मध्ये बिहार मध्ये निवडणुका लागतात तिकडं पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यावर दहा दहा लाख रुपये दहा दहा हजार रुपये तुम्ही टाकताय ते पैसे या ठिकाणी कुळून आहेत आणि राज्य सरकारला या ठिकाणी विनंती असतो उपोषण अन्न त्याग प्राणांतिक उपोषण आम्ही चालू केलंय जो पर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तो पर्यंत आम्ही उपोषण माग घेणार नाही आज या ठिकाणी सिल्लोड तहसील कार्यालयाच्या बाहेरून शिल्लोड वासियातील सर्व तरुण बांधवांना महाराष्ट्रातील मराठवाड्यातील सर्व तरुण बांधवांना आवाहन करतो की आपल्या बापासाठी आपल्या शेतीसाठी आपल्या मातीसाठी आपण सर्वांनी एकत्र यायच आणि पुन्हा एकदा शेतकरी जिवंत आहे शेतकऱ्यांची एकजूट आहे या शासनाला या ठिकाणी दाखवून द्यायचंय एवढंच बोलतो जय जवान जय शेतकरी किसान